नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत बिना ओव्हन बिना मैद्याचा पिझ्झा. तर चला स्टार्ट करूया. सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे, आपण बनवणार आहोत गव्हाच्या पिठापासून बनलेल्या पोळीचा पिझ्झा. तर थोडीशी जाडसर अशी चपाती लाटून घ्यायची, थोडी रेग्युलरपेक्षा जाड चपाती लाटून घ्यायची आणि ती दोन्ही साईडनी भाजून घ्यायची विदाऊट तेल लावायचं नाही त्याला. नंतर आपण काय करणार आहोत, तर पिझ्झा सॉस असतो तो पूर्ण चपातीवरती पिझ्झा सॉस टाकायचा आणि तुमच्याकडे ज्या ज्या व्हेजिटेबल्स आहेत जे तुम्हाला आवडतं त्या व्हेजिटेबल्स चिरून तुम्ही त्यात टाकू शकता. म्हणजे कांदा, आता मी कॉर्न टाकलेत, टोमॅटो, कॅप्सिकम, तुम्हाला जी भाजी जास्त आवडतात, कोणी पनीर टाकू शकतं, जसं तुम्हाला आवडेल ते तुम्ही टाकू शकता. मग त्यानंतर सगळ्या भाज्या त्यावर स्प्रेड करून चीज, मोझरेला चीज आणि प्रोसेस चीज दोन्ही चीज मी वापरलेलं आहे. चीज वगैरे टाकायचं, चीज टाकून त्यानंतर आपण त्याच्यावरती मी पेरी पेरी मसाला टाकलेला आहे, त्याने टेस्ट येते. तुम्हाला टाकायचं ऑप्शनल आहे. थोडंसं त्याच्यावरती नॉर्मली मीठ टाकून घ्यायचं, कारण भाज्या चवीला वेगळ्या लागतात म्हणून नॉर्मलचं मीठ टाकायचं. आणि मी थोडासा चाट मसाला पण टाकलेला आहे. ते ऑप्शनल आहेत, मसाले तुमचे ऑप्शनल आहेत, तुम्ही टाका किंवा टाकू नका, तुमच्यावरती डिपेंड आहे. मग त्याच्यावर तव्याला एकदम गॅस बारीक ठेवायचा, खूप मोठा नाही ठेवायचा, कारण चपाती खालून चपातीला तुम्ही थोडंसं तूप टाकलं तरी चालेल किंवा नाही टाकलं तरी चालणार. मी नव्हतं टाकलं, पण जर तुम्हाला वाटलं की जळेल मग तर थोडंसं पण गरज नाही आहे, तुम्ही आपलं डायरेक्ट ठेवून दिलं तरी चालेल. जोपर्यंत चीज वितळत नाही तोपर्यंत नॉर्मल गॅसवर एकदम छान असं भाजून घ्यायचं. चीज वितळलं की लगेच काढून घ्यायचं, कारण चपाती पातळ असते, नंतर ती लागू शकते, त्यामुळे जास्त त्याला भाजून घ्यायचं नाही.
आवडतो ना तुला रोटी पिझ्झा?
फक्त भाज्या थोड्याशा गरम होतात, त्याच्यात मिक्स झाले की एकदम छान असा पिझ्झा तयार होतो.
ऑरिगानो.
नंतर तुमच्याकडे ऑर्गॅनो वगैरे मिक्स व्हेज ऑर्गॅनो किंवा मिक्स रेड चिली असेल तर ते तुम्ही टाकू शकता आणि सर्व करू शकता.
Pizza is रेडी.
आता पहा, माझ्या मुलांना मी तो दिला होता पिझ्झा, त्यांना खूप आवडला आणि हेल्दी पण आहे, बिना मैद्याचा, त्यामुळे त्यांना खूप आवडला. टेस्टला पण एक नंबर लागतो. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा.
कसा आहे राजवीर पिझ्झा?
छान छान.
आवडला?
हा.
Thank you.